आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर देवस्थानचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी आनंद व्यक्त केला. त्यांच्याशी बातचीत केली आमचे असोसिएट प्रोड्युसर प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता पंढरपूरमध्ये आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये शासकीय पूजा संपन्न झालेली आहे आणि आता माझ्यासोबत औसेकर सर आहेत. आपण त्यांना स्वागत करूया त्यांचं. सर, आत्ताच शासकीय पूजा महापूजा पार पडलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी एक खूप छान योजना आणि निधीसुद्धा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. एकूणच काय प्रतिक्रिया आहे आजच्या आषाढीच्या निमित्तानं?
मंदिरे समितीने 2017 साली टोकन दर्शनाची मागणी महाराष्ट्र शासनाकडे मागितली होती, पण ते अनेक वर्ष पाठपुरवठा करून सुद्धा ही मागणी मान्य होत नव्हती. कारण टोकन दर्शन जर केलं तर आपण आपत्कालीन जी लोकांना त्रास होणार आहे तो त्रास होणार नाही आणि 10-10 तास जे लोक लाईनीत थांबतात ते अवघ्या तास 2 तासात देवाचं दर्शन घेऊन मुक्त होतील. पण त्यासाठी लागणारा निधी होता तो 100 कोटीच्या वर होता आणि ते मंदिरे समितीला खर्च करणं अशक्य होतं. मग हे काय करायला पाहिजे, तर मंदिरे समितीनं आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना परवाच्या दिवशी विनंती केली तर ते म्हणले की तुमचे कागदपत्र द्या, तुमची मागणी द्या, आम्ही बघून त्याच्यावर विचार करू. गेल्या 3 दिवसाखाली आम्ही त्यांना यापूर्वी आदरणीय अतुलबाबा भोसले ज्या काळात अध्यक्ष होते त्यांच्या काळात जी आम्ही मागणी केली होती तीच मागणी पुनश्च आम्ही केली आणि तिसऱ्याच दिवशी या राज्याचे धडाडीचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी 100 कोटी रुपयाची योजना जाहीर केली. त्याबद्दल मनापासून मी मंदिरे समितीच्या वतीनं व वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. गहिनीनाथ औसेकर महाराज आपल्यासोबत होते आणि त्यांनी खूप मोठ्या अपेक्षा या आषाढीच्या निमित्तानं व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पंढरपूरमधून.